इथे बघा छान अशी फुलं लागली तिथे. आहे ही ताजे आहेत, ही चार आहेत ना, ही तेवढं शिवाय असते. इथे ते लागले 5, इथे एक आहे आणि बाहेर 2 आहेत. किती छान दिसते ना हे फुल. आणि मी पाणी आले त्यामुळे इथे मोटर चालू केले. काल येणार होतं 5ला, पण काय आलंच नाही, पाऊसच आला, पाणी आलंच नाही. तिथे मोगऱ्याला पण फुल लागले, इथं तिथे लागले मोगऱ्याला फुल. काल लागलेलं पण ते काढलंच नाही. पाण्याच्या तिथं आहे बघा, तुम्हाला दिसणार नाही, तिथे होतं फुल, तिथे कळी पण लागली. त्याला आता का फुल लागते काय माहिती. अनुचं काय चाललंय इथे? अनुन तवा ना अजून एक फुल लागलेलं तोडून टाकले. आत्ता अजून आले इथलं तर इथलं टाकले वाटतं. ते लाल पण फुलं ना अशी दिसतात, किती छान दिसतात हे पण फुल. पिवळं पण आहे, हे अजून एवढं उमलायला लागले म्हणजे कसं गुलाबावानी वाटते मला. तर काय दाखवलं की हे फुल, हे काय आलंय गवत आलं वाटतं, काढायला पाहिजे. किती छान फुल दिसतंय ती पण. तोडू नको ना तू, तोडशील. शिव तोडू नको फुल. चला.
शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पाणी भरायचं आहे, पाणी आलंय, प्यायचं पाणी वगैरे संपलंय, भरून घ्यायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे. कणिक मळून मी ठेवली, आता चपाती करायची आहे. अगोदर पाणी भरून घेते आणि म्हणजे प्यायचं फक्त पाणी भरायचं आहे आणि मग स्वयंपाक करून घ्यायचा आहे. चपाती करायची आहेत. काल तनून ना भाकरी केल्या होत्या, तवा किती काळा केलाय आणि गडबडीत रात्री घासला, स्वच्छ एवढा निघाला नाही, तर खूप काळा झाला होता. भाकरी केल्या तिनं की असं तवा एकदम खराब होतंय. चपात्या करून घ्यायच्यात आणि भाजीला आता काय करावं प्रश्न पडलाय. भाजीला भरपूर काय काय आणलं ना तरी प्रश्न पडतो की काय करायचं, आणि भाजीला काय नसलं की मग पण प्रश्न पडतो की काय करायचं. तर आता वांगी आहे, टोमॅटो आहेत, बघू आता भाजीला बरंच काय काय आणलेलं आहे, काय करायचं विचार चाललाय. आधी चपात्या तर घेते बनवून.
आणून इथे कणिक घेतले, तिला लाटायचंय म्हणून. हाय ना अनु?
छोटीशी चपाती बनवली, दिसते चपाती?
बघू, दाखवू सगळ्यांना.
अनुची.
हा.
अनुची चपाती, अनु एवढी छोटूशी पिल्लूची होय.
गोल गोल लाटते ना आमच्या अनु. हे अनु, लाटा. पोलपाट कुठे आहे तुझं? काहीतरी विकायला आले, खेळणी आली विकायला. गेलं ते आता. मी तर अनु पण बाहेर आले. अनु, चिखलात बिकलात तिथं खेळू नको काय. वल्ल झालं, खाली वल्ल झालं सगळं. चला, गेलं ते आता, लांब गेलं. आता तिथे मागं आलाय. तुम्हाला थांबा, मी जवळून दाखवते. असं हरिण आहे, अजून काही काही खेळणी आहेत असे मातीचे, यात्रेत असतात ना ते तिथे. हो का, कृष्ण आहे, असं खूप काय काय आहे. ते जवळ आला ना तुम्हाला मी दाखवेल. इथे ना छान अशी चपाती फुगली, अजून फुगायला लागली. किती छान फुगली ना गाई.
फुटली.
अजून फुगली असते.
हो, काय पाहिजे?
काय
पीठ.
झाली चपाती. अशी खेळणी छान. किती छान मोर, शिवाजी महाराज, हत्ती, हरिण पण आहे. अनु काय करते?
मी झाडायला लागले नाही तर आणि लागली चप्पल सगळ्या लावायला एका साईडला.
लाव की.
ब्लॉकवरचं पण झाडायचं आहे. तिला म्हणजे चप्पल लावून म्हटलं तर कशा ठेवलं तोळी लावून. काय नाही, वारं किती सुटले त्यामुळे वाजायला लागले. थांबलं तर.
काय आणू अगं, किती रांगोळी सांडली तू.
बोल काय
कमळ काढले अक्षर. आणू किती मात्र करते ग तू. उठ आता, चल चल उठ. कुकर लावला इथं, भात कुकरला. वांगी करायचे, फ्रीजमधले काढलेत ना म्हणून पाण्यात भरून ठेवलेत. वांग्याची भाजी करणार आहे, चपाती झालेत करून. कपडे धुतलेत, वाळत टाकायचे. ए इकडे इकडे टिक्का दाखव. हा हा पडेल अंगावर, थांब थांब, टाकूया वाळायला, थांब.
ते पावसाला सुरू झाले, वारं पण छान सुटले.
अचानक पाऊस यायला लागला बरं का. काहीच वारं नव्हतं, थोडंसं वारं सुटलं म्हणून तर आला आला म्हणून तर बघा केवढा पाऊस यायला लागला. 4 वाजले. पटकन कपडे सगळे स्टँडवरचे आत घेतले आणि मुसळधार आज पाऊस होतोय वाटतं. आणि वारं खूप आहे. नारळाचं झाड आई गं कसं हलायला लागले,
पडतंय काय असं वाटायला लागलं.
भीती वाटते बघ.
तिकडचं पण हलायला लागलं.
आणि वारं खूप आहे, ह्या साईडनं पाऊस नाही.
हम्म.
खिडक्या काय उघडी असली तर चालते, नाही येत वारा. हा पाऊस येत नाही आता. नारळ झाड होती कसं नारळ पडायला लागले.
हम्म.
हा पडतेत नारळ.
पक्षी पण चाललं बघ.
किती गळत घातलं नारळ झाडावर.
हा.
हा तिकडचं नारळ, तिकडचं नारळ पडलं होतं. फांदी पडली बघ नारळाची, पडली खाली. अगं गाई आत्ता आले की ग पावसात,
अगं
पावसात जाऊ दे बाई.
कसला मोठा पाऊस यायला लागलाय.
इकडून, हा इकडून पाऊस आहे. वरच्या रूम मध्ये हा म्हणलं पावसात लेकरं.
खूप मोठा पाऊस यायला लागलाय. वारं पण ना खूप बेकार सुटले. झाड आता पडतंय का काय असं वाटायला लागलंय.
आंब्याचं झाड पण बघ ना किती हलायला लागले ते.
हम्म.
आंबे पडतात आता पावसात.
नळ पाडायला आलेले पण पडून जाते ती हवेला. थोडंसं गार वाटेल. मग किती गरम होत होतं. काय बोलते का आणि जायचं का पावसात? काल भिजायला लागली होया ना. ऐ रूमला लावलेली होती का खिडकी? उघडी होती?
रात्री उघडलेली.
तुम्ही उघडली होती? तो भिजली. ऐकायला झालंय नको म्हणलं तर. आणि अजून आणू लागली घ्यायला. बाई
जाऊ का म्हणते.
सगळ्यांना भिजायची हौस आली. आणू तर मागं लागले पावसात जाणार म्हणून.
ए बाई, माझं पण नको.
आपल्याला नाही बाय,
मला काय मी आहे म्हणा.
आपल्याला तर असले भिजायचं सोसत नाही ना. आणू
खेळते बघ पाण्यात कशी.
नको, मला तर लगेच थंडी वाजून येते. आई इकडं आभाळ लय आलेलं आहे. पाऊस थांबलाय. हा गरजायला लागलाय अजून. आता तर थांबलाय पाऊस. लाईट अजिबात येईना झाली. आज दुपारपासून लाईट गेली आहे. आणि बघा काय काय करायला लावते. रील एक करायची होती म्हणून आत किचनमध्ये अंधार आहे आणि उजेड कसं आपला टॉर्चचा वगैरे काय पुरेपूर एवढा पडत नाही, म्हणून मग उजेड आहे तोपर्यंत म्हणलं इथं करावं म्हणून गॅस शेगडी सिलेंडर सगळं इथं आणलंय साहित्य. पीठ घेतलंय, ह्यामध्ये तिखट, मीठ, सोडा, ओवा आणि कोथिंबीर असं मिक्स करून घेतलेलं आहे. ब्रेडला लागेल असं एवढं मिश्रण पातळ करायचं आहे आपल्याला. आता हे ब्रेडचे काप लागले असे अक्षी करून मला द्यायला. करणार आहे का मी करू?
बरं थांब मी करते. आणू पण बसले इथं. त्यातले अजून मधने एक एक भाग करायला लागले मी, कारण काय होते लय मोठं वाटायला लागलं आणि त्यात मावणार पण नाहीत ना जास्त. एका वेळेला एक दोनच मावतील, तिसरं पण मावते नाही काय माहिती. म्हणून म्हटलं जरा अजून छोटे करायला, काय चवीत तर फरक पडत नाही आकार जरी बदलला तरी. तर असे भाग केले. हे थांब तिकडं माग, गरम आहे आणू, होऊ दे का नको अगोदर. काय काय चार तरी लहान तुकडं केल्यामुळं बसले कडे. लाईट अजून आलीच नाही. आणू सांडू नको काय, मिरच्या पाहिजेत काय याच्यावर?
हम्म.
चहा पाहिजे त्याच्यावर, मिरच्या नाही आहे की नाही. वारच लागायला लागले गॅसला, त्यामुळं ना तेल आहे तापलेलं पण वारं किती लागायले.
गरम आहे बघ.
मोठा केलाय तरी पण.
हातात गरम आहे किती बघ की तू.
संपलं पीठ, थोडंसं राहिलं.
पण दाखवायला लागले मी गावडं खाली तिकडे.
पाणी आणा आणूला. मिरच्या तळल्यात, मिरच्यांवर असं मीठ टाकलं की छान लागते. झाले तयार आपले ब्रेड पकोडा आणि तळलेल्या मिरच्या. तर या सगळेजण तुम्ही खायला ब्रेड पकोडा खायला या, या सगळे. <laughs> पाऊस बघा थांबलेला, अजून यायला सुरुवात झालेली आणि लाईट तर अजून आलेलीच नाहीये. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा संपूर्ण ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद.
लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अनु पण म्हणणार आहे, थांबा. हा हा, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. सबस्क्राईब करा म्हणा, लाईक करा,
शेअर करा म्हणते.
शेअर करा, लाईक करा, है ना.